नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, हरभऱ्याला कमीत कमी एवढं पॅक झाल्याशिवाय फुलं म्हणजे आपलं फुलं फुल लागूच द्यायचं नाही. क म्हणजे का बरं का सांगतो माहिती आहे का, आपण काय करतो, सव्वा महिन्यालाच फुल लागतंय हे धरतो आपण, पण असा काहीच विषय नसते. <clears throat> सव्वा महिन्यापर्यंत आपला हरभरा काय एवढं एकदम पूर्ण पॅक होत नाही. तर त्याच्यासाठी आपण हरभऱ्याला सुरुवातीला म्हणजे वाढीसाठी त्याला पाणी, फवारण्या, म्हणजे जेवढी फूट करल आणि जेवढा असा हरभरा पूर्ण पॅक होईल तेवढं महत्त्वाचं आहे. कारण काय, समजा सव्वा महिन्याला जर फुल लागायला चालू झालं तर एवढा हरभरा पसरत नाही, एकदम थोडा राहते. आता हे थोडं गॅप नाही, हे चार फुटाचे बेड आहेत. ह्या दोन लाईनी इकडच्या आणि ह्या दोन लाईनी बेडच्या दोन्ही साईडला आपण टोकन केलेले आहेत. <clears throat> आपण याला पाणी देऊन पाणी देऊन एकदम असं पूर्ण रान पॅक केलं अगोदर. म्हणजे पाणी म्हणजे ह्याला जेव्हा पाहिजे त्यावेळेस पाणी दिलं, वरून फवारणीतून पण आपण अठ्ठावीस अठ्ठावीस घेतलेलं आहे. <clears throat> म्हणजे अठ्ठावीस अठ्ठावीस आता एक नवीन म्हणजे जसं आपलं बारा एकसष्ट काय आपलं एकोणीस एकोणीस आहे का, त्याचप्रमाणे अठ्ठावीस अठ्ठावीस झिरो म्हणून अठ्ठावीस टक्के त्याच्यामध्ये नायट्रोजन आणि अठ्ठावीस टक्के फॉस्फरस आहे. <clears throat> त्याच्यामुळे म्हणजे ह्याची ग्रोथ फास्ट होते अजून. <clears throat> म्हणजे सांगण्याचा उद्देश की ते आपण फवारलेलं होतं, त्याच्यामुळे ह्याची ग्रोथ एवढी वाढली. आणि नंतर काय केलं आपण, पुन्हा पाण्याचा एकदम त्याला म्हणजे असं गॅप दिला. गॅप म्हणजे ह्याला एवढी वड बसू दिली. वड म्हणजे आता आमच्याकडं त्याला म्हणजे पाणीच द्यायचं नाही पुन्हा नंतर, असा एकदम पॅक झाल्याच्यानंतर पाणी द्यायचं नाही. हो का, अशा बळी झाल्या हो का, ही अशा मधी बळी पडल्या पूर्ण. <clears throat> मग तोपर्यंत आपण पाणीच दिलं नाही त्याला. मग नंतर त्याची फुलाची संख्या भयानक लागली. हो का, आता तुम्हाला लक्ष करा, आता सध्या हो का ह्याला फुलं आता कॅमेऱ्यातून दिसायले का, हो का मित्रांनो, हे भया भरपूर भरपूर फुलाची संख्या आहे याच्यामध्ये. <clears throat> आणि आता हो का घाटे पण सुटलेत हो का, आता खालीच बसतो हो का. <clears throat> हो का, हे घाटे बघा, घाटे प्लस एवढे फुलं आहेत. आणि अजून एक लक्ष करा, हे टोकन केल्यामुळं हो का हे असं हे एवढं एक झाड आहे, एक किंवा दोन झाडं असे आहेत. हो का, हे पण एकच आहे, हे एक आहे का दोन आहे ओळखू ना. हो का, हे दोन झाडं आहेत. म्हणजे हे असं एवढं भयानक जमले की ह्याला मी तर म्हणतो, आता मी काही फुटवे मोजले नाही त्याचे, एका झाड म्हणजे झाडाला हे असे आहेत ना, असे माझ्यामध्ये वीस ते पंचवीस फुटवे आहेत. आणि एका त्या फुटव्याला कमीत कमी हो का तुम्ही लक्ष करा, घाटे किती आहेत, एक दोन तीन चार पाच सहा, इथे एक आहे सातवा, आणि हो का इथे एक आहे फुल आठवा. <clears throat> तर आपण हे आठ आठ धरले आपण, आणि समजा वीस आणि पंचवीस फुटवे आहेत, वीस जरी धरलं ना <clears throat> तरी माझ्या मते आठ दोन सोळा दीडशेच्या पुढून जातात. पण आपल्याला समजा दीडशे बी नको आहेत, आपल्याला फक्त शंभर घाटे जरी एका झाडाला राहिले तरी उत्पन्न चांगलं निघतंय. अजूनही याला आपण चार दिवस पाणी देणार नाही, कारण पाणी लवकर दिलं का हरभरा वाढायला चालू करते. आणि हे पाठीमागले घाटे राहतेत, पण हे फुलं आहेत ना, हे फुलं ड्रॉपिंग व्हायची जरा शक्यता असते. म्हणजे काय करते ह्यानं आता हे नंतर मग वाढायला लागलं की इथं जरा गॅप पडतोय, त्याच्यामुळे ह्याला शक्यतो थोडं उशिरा पाणी द्यायचं. आता बघा हे आपण किती भयानक जमवलेलं आहे. आणि आता तुम्हाला दाखवतो त्याची प एक ही, कारण हो का इथं पाणी गेलेलं आहे. आता ह्या कडेला आहे ना, आता इकडल्या शेतातून पाणी येऊन इथं हे एवढंच भिजलेलं आहे रान, तर ह्याला घाटे वगैरे नाहीतच. बघा बघा ह्याचा कलर पण बघा, ह्याला फुल पण एकदम नॉर्मल फुल आहे. आत्ता फुलं अजून सुटायले, खालचं रान वाळल तसंच. हे बघा हे एवढ्याच रानामध्ये गेलेलं आहे. आणि ह्याच्याच साईडला हो का इकडं पुढं बघा, इथं पाणीच नाही गेलेलं, तर ह्याला घाट्याची संख्या बघा. हो का, हो का, हे घाटे घाटे फुलं लहान लहान फुलातून अजून घाटे निघूच लागले तेव्हा. हे बघा आता कॅमेऱ्यातून कसं दिसायला मला काही समजणार म्हणजे आता मोबाईलमध्ये, पण हो काही घाट्याची संख्या बघा. आणि हे खाली झाड पण बघा, हो काही. तर सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की सुरुवातीला हरभरा भरपूर पसरू द्यायचा, म्हणजे भरपूर त्याचा फुटवा होऊ द्यायचा, तोपर्यंत त्याला फुलं लागूच द्यायचं नाही, असं करायचं. आणि ज्यावेळेस आपल्याला वाटतंय की बाबा आपला हरभरा पूर्ण पॅक झाला आहे, त्या टायमिंगला मग फुलासाठीचं नियोजन करायचं. त्याला वड बसू द्या भरपूर, हरभरा एकदम खराब दिसते म्हणजे वड बसल्यास मोप, म्हणजे आपल्याला बघून वाटतंय अरे लई पाणी कमी पडायला काय की एकदम खालच्या साईडनं त्याचे पानं गळतात, अशक्तपणा आल्यासारखं वाटतंय दुपारच्या पारी, पण काहीच होत नाही. त्याच्यामध्ये घाट्याची संख्या पुन्हा भरपूर लागते, जेवढं ते वड बसेल ना तेवढी त्याची मूल मूळ जी असते ती खोल जाते, त्याच्यामुळं <clears throat> फुलाची पण संख्या चांगली वाढते आणि घाट्याची पण. आणि मग त्याच्यानंतर आपण त्याला पाणी सोडायचं, जेणेकरून जेवढे घाटे लागले ते पूर्ण सक्सेस होतात. फुल ड्रॉपिंग होऊ शकते पण घाटे पडत नाहीत लवकर. ही गोष्ट तो तर आता सगळ्याला माहिती आहे, हरभऱ्याचं फुल ड्रॉपिंग होऊ शकते पण घाटा बनला ना तर घाटा पडतच नाही. हो का बघा ही किती भया आता ह्याच्यातून काय, हो का बघा आता घाटेच घाटे आहेत. अजून मी याला पाणी दिलेलं नाही बरं का, अजून चार दिवसांनी पाणी देणार आहे. आणि हे असे घाटे असायचे असून हो का हे पांढरं पांढरं दिसायले ना, तर ते फूल पूर्ण बसलेलं आहे. बसलेलं आहे म्हणजे त्याच्यातून त्या त्या पांढऱ्याला वडलं काय हो का, आता दाखवतो. आता हो का हे जे पांढरं आहे ह्याच्यावरचं काढलं ना, ह्याच्यामध्ये घाटा आहे, हो का छोटासा घाटा, असे भरपूर निघलेले आहेत. तर मित्रांनो होता होईल तेवढं उशिरा पाणी द्या, बस दुसरं काहीच नाही. धन्यवाद.